सखी सर्कल सदस्यांच्या घरामध्ये मदतनीस म्हणून काम करणाऱ्या महिलांमध्ये कॅन्सरबाबत जनजागृती निर्माण व्हावी, तसेच महिलांना त्यांच्या आरोग्याची नियमित तपासणी करण्याची सवय लागावी या उद्देशानं सखी सर्कलच्या वतीने मोफत कॅन्सर तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कोपरगाव शहरातील गोकुळनगर येथील समता टायनी टॉट्स स्कूलच्या परिसरात हे शिबिर संपन्न झालं. या शिबिरात शिर्डी येथील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर सई देशमुख तसेच कोपरगावातील डॉक्टर रोशनी आढाव, डॉक्टर आस्था तिरमखे, डॉक्टर मेघा गोंधळी, डॉक्टर दीपाली आचार्य या तज्ज्ञ डॉक्टरांनी महिलांची तपासणी केली. तपासणी करताना डॉक्टरांनी महिलांना कॅन्सर या रोगाची लक्षणे, प्रतिबंधात्मक उपाय व नियमित तपासणीचं महत्त्व याविषयी सखोल मार्गदर्शन केलंय. सखी सर्कलच्या सदस्या सौ स्वाती संदीप कोयटे, सौ सिमरन खुबाणी, सौ शालिनी खुबाणी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वीरित्या राबविण्यात आला. या शिबिरात एकूण 45 महिलांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये विविध वयोगटातील महिलांचा समावेश होता. यामध्ये काहींनी प्रथमच अशी तपासणी करून घेतल्याचं सांगितलं. सहभागी महिलांना तपासणी अहवालासह आवश्यक ते वैद्यकीय सल्ला देण्यात आला. तपासणीनंतर गरजूंना पुढील उपचारासाठी मार्गदर्शनही करण्यात आलंय. या उपक्रमासाठी सखी सर्कलच्या सदस्या सिमरन खुबाणी, शालिनी खुबाणी तसेच इतर सदस्यांनी मोठी जबाबदारी पार पाडत उपक्रमाची रूपरेषा ठरवली. नोंदणी व व्यवस्थापनाचं काम नेटकेपणानं सांभाळले. परिसरातील महिलांनीही या उपक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. सविता शिंदे या सहभागी महिलेनं सांगितलं की, आमच्यासाठी ही तपासणी मोफत उपलब्ध करून दिली याबद्दल सखी सर्कलचे खूप आभार. यामुळे आम्हाला आमच्या आरोग्याबाबत जागरूकता आली आणि एका गंभीर आजाराबद्दल महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. सखी सर्कल ही संस्था कोपरगाव परिसरातील महिलांसाठी समाज उपयोगी, आरोग्यदायी व शैक्षणिक उपक्रम राबवणारी संघटना आहे. वेळोवेळी महिलांच्या हिताच्या अनेक उपक्रमांद्वारे त्यांनी जनजागृती घडवून आणली आहे. पुढील काळातही अशा आरोग्यविषयक उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती सखी सर्कल संस्थेच्या सदस्यांनी दिली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
आज सखी सर्कल ह्या आमच्या ग्रुपच्या निमित्ताने इथे कॅन्सर निदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे आणि मला सांगायला खूप चांगलं आनंद वाटतोय की आम्ही हा जो कॅन्सर निदान शिबिर आहे, पॅप्समेअर, जे की गर्भाच्या पिशवीचं कॅन्सर तपासणी निदान शिबिर आहे, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या घरात ज्या महिला काम करतात, ज्या ताई आमच्या घरी येतात कामासाठी आणि जे त्या घरी आल्यामुळे कदाचित आम्ही बाहेर पडू शकतो, अशा ताईंच्या हेल्थची काळजी घेण्यासाठी म्हणून आम्ही हा तपासणी शिबिर इथे आयोजित केलेला आहे. प्रत्येक महिलेने आमच्या ग्रुपच्या, सखी सर्कल ग्रुपच्या प्रत्येक महिलेने त्यांच्या घरात ज्या ताई काम करतात त्यांना इथे त्या घेऊन आलेल्या आहे आणि त्यांची तपासणी इथे आज होणार आहे. तर हा असा वेगळा उपक्रम आम्ही सखी सर्कलच्या मार्फत इथे राबवत आहोत. सखी सर्कल ग्रुप जेव्हा आम्ही इथे स्थापन केला, अजून आमच्या ग्रुपला एक वर्षही पूर्ण झालेलं नाही आहे, परंतु खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आम्ही इथे राबवत आहोत. जसं आमच्या ग्रुपचंच पर्पज आहे की रिज्युमिनेट रिस्पेक्ट आणि रिस्पॉन्सिबिलिटी. तर ही आमची कुठेतरी मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी आहे की समाजात ज्या महिला कॅन्सर निदान शिबिरच्या कॅन्सर निदानच्या तपासणीसाठी घाबरतात जाण्यासाठी, त्यांना काउन्सिल करून इथपर्यंत घेऊन येणं आणि ह्या उपक्रम राबवण्यामध्ये आम्हाला डॉक्टर सई देशमुख, डॉक्टर रोशनी अढाव, डॉक्टर आस्था तिरमखे, त्याचबरोबर डॉक्टर गोंधळी मॅडम आणि डॉक्टर दीपाली आचारी यांनी खूप सहकार्य केलं आहे. आणि कुठलाही शुल्क न घेता, एकही पैसा न घेता हा शिबिर इथे आम्ही ह्या लेडीजसाठी ऑर्गनाईज केला आहे. खरंच आम्हाला सगळ्यांना इथे खूप समाधान वाटतं या गोष्टीचं की आम्ही फूल ना फुलाची पाकळी समाजासाठी काहीतरी करू शकलो.
नमस्कार. सखी सर्कलतर्फे हा एक जो आगळावेगळा उपक्रम इथे आयोजित केलेला आहे तो पॅप्समेअर असा एक कॅन्सर निदान शिबिर आहे. पॅप्समेअर हा मेन युट्रस म्हणजे गर्भपिशवीचा जो कॅन्सर असतो त्याचा निदान करण्यासाठी आपण हा शिबिर इथे आयोजित केलेला आहे. माझ्या मते हा एक खूपच निग्लेक्टेड असा टेस्ट आहे जो आपल्याला कदाचित कधी त्याची गरज भासत नाही की आपण तो केला पाहिजे. कारण हा जो कॅन्सर आहे गर्भपिशवीचा, हा जेव्हा आपल्याला डायग्नोज होतो तो कदाचित खूप वेळेस उशीर झालेला असतो. तर हा उशीर न होता आपण वेळेवर त्याचा निदान केला पाहिजे. ठणठणीत असताना एक छोटीशी टेस्ट जर आपण करून घेतली तर त्याच्याने पुढचे बरेच त्रास आपल्याला वाचवता येतात. आणि मेड्स जे आहेत आपल्या मावशी, ह्या मावशी, ह्या ताई, ह्या सगळ्यांच्यामुळे आम्ही बाहेर पडू शकतो. कुठेतरी त्यांच्याप्रती आमचं एक ग्रॅटिट्यूड आहे, म्हणून आम्ही हा जो शिबिर आहे तो खास आमच्या ह्या ताई आणि ह्या मावशींसाठी आयोजित केलेला आहे. मला खूप आनंद होतोय की कुठेतरी आम्ही जे समाजाचं जे देणं लागतो ते फुल न फुलाची पाकळी, जसे स्वाती मॅडम म्हटल्या तसं कुठेतरी आम्ही हे परत करू इच्छितो. आणि हे लाभलेल्या सगळ्या डॉक्टर्सला मी मनपूर्वक धन्यवाद देते. Sai ma'am, Sai Borawake ma'am, Aastha Tirmakhe, Roshni Adhav, Megha Gondhali ma'am आणि दीपाली आचारी, खूप खूप thank you त्यांना आणि धन्यवाद.
नमस्ते। आज जो सखी सर्कल की तरफ से हमने ये पैप स्मीयर टेस्ट ऑर्गेनाइज़ किया है, इसके लिए मैं हमारे डॉक्टर्स को सबसे पहले thank you बोलना चाहूँगी। डॉक्टर सई बोरावके, डॉक्टर दीपाली आचार्य, डॉक्टर आस्था तिरमके, डॉक्टर रोशनी अड़ाव और डॉक्टर मेघा गोंदड़ी। और हमारा कैंप लेने के पीछे मकसद ये है कि जो हमारी मेड्स हैं, जिन्होंने अपनी हेल्थ की तरफ कभी ध्यान नहीं दिया, सिर्फ हमारा, उनके परिवार का और सबका ध्यान रखा, अपने आप को निगलेक्ट करते हुए, अपने आप को दुर्लक्ष्य करते हुए उन्होंने हमारे लिए आज तक कुछ किया है, तो आज हमारी बारी है, आज हम उनके लिए कुछ करें। तो हमें बड़ी खुशी हो रही है कि आज हम उनके लिए कुछ कर पा रहे हैं। सखी सर्कल का एक महत्व, इम्पोर्टेंस यही है और उनका मोटो यही है कि हमें खुद के लिए और हमारे साथ जितने भी लोग हैं सबको हमारे साथ ग्रो करना है, सबको ठीक रखना है, सबको हेल्दी रखना है, सबको अवेयर करना है। तो हमारा सखी सर्कल का यही मोटो है। इसी मोटो के साथ आज हम ये ऑर्गेनाइज़ कर रहे हैं और हमें बहुत अच्छा लग रहा है कि हमें बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है। Thank you.
Okay, हे पॅप्समियर चेकअप कॅम्प हे जे सखी सर्कल ह्या ग्रुपनी ऑर्गनाईज केलेलं आहे, हे अतिशय महत्त्वाची टेस्ट आहे आणि एक खूप सुंदर उपक्रम, खूप महत्त्वाचा उपक्रम महिलांसाठी इथे आयोजित केलेला आहे. तर महिला ही प्रत्येक कुटुंबाचं आधार असते. तर तिच्या महिला तिचं हेल्थ व्यवस्थित आहे तर पूर्ण कुटुंब व्यवस्थित आहे आणि प्रत्येकाची काळजी घेता घेता ती कुठेतरी स्वतःच्याच तब्येतीकडे दुर्लक्ष करत असते. तर त्याच्यासाठी ही पॅप्समियरची टेस्ट ही महिलांसाठी खूप जरुरी आहे. त्याचं कारण असं की सर्व्हिक्सचा कॅन्सर म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर ह्याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे आणि भारतामध्ये महिलांमध्ये असलेले दोन मुख्य कॅन्सरपैकी हा एक आहे. दुसरा आहे स्तनाचा कॅन्सर. तो स्तनाचा कॅन्सर तर इझिली डायग्नोस होतो, पण हा जो कॅन्सर आहे ज्याची आज इथे तपासणी होत आहे, तो कॅन्सर जेव्हा कळतो किंवा त्याची लक्षणं जेव्हा दिसतात ना, तो ऑलरेडी स्टेज 2च्या पुढचा असतो. तर म्हणूनच आपण ही टेस्ट आज इथे करतोय की जेणेकरून कोणाला स्टेज 0 किंवा प्री कॅन्सरस कंडिशन म्हणजे पुढे जाऊन 5-1 वर्षात, 3-4 वर्षात कॅन्सरमध्ये रूपांतर होणार असेल का, अशी काही कंडिशन जर असेल तर ती आजच आपल्याला इथे कळेल. या ह्यानीच आपण ही टेस्ट इथे घेतोय. देव न करो की कोणाला तसं काही निघो, आमचं हेच आहे की प्रत्येकाचीच टेस्ट निगेटिव्ह निघो, पण जर कोणाची पॉझिटिव्ह निघाली तर आपण एक कुटुंब वाचवू शकतोय, आपण एक स्त्री वाचवू शकतोय, कारण हा कॅन्सर प्रिव्हेंटेबल आहे आणि जर अर्ली स्टेजला तो समजला तर तो क्युरेबल आहे. तर ती एक सॅटिस्फॅक्शन वेगळंच असेल की आपण ही टेस्ट केली, लवकर आपण हे निदान करू शकलो ह्या गोष्टीचं आणि त्याच्यावर त्या महिलेचं पूर्णपणे उपचार झाला आहे. हे बघायला खूप समाधान वाटेल आणि मी खूप आभारी आहे की मला ह्या कॅम्पचा ह्यांनी भाग करून घेतलेला आहे आणि पॅप्समियरची इथे ही तपासणी होत आहे. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर मेघा महेंद्र गोंधळी, मी MD pathology आहे. आम्ही आज इथे महिलांसाठी त्यांची पॅप्समियर ही टेस्ट करायसाठी एक आमच्या सखी सर्कल म्हणून एक ग्रुप आहे, त्याच्या थ्रू आम्ही हा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. हा प्रोग्राम आम्ही ज्या बायका ज्यांनाही म्हणजे पॅप्समियर ही टेस्ट काय आहे हे सुद्धा माहिती नाही, पण त्यांच्यासाठी आम्ही ही अरेंज केलेली आहे. ही टेस्ट सर्विक्स म्हणजे गर्भाशयाचं जे तोंड असतं त्याच्यातून आपण सेल्स काढतो आणि त्याची ही चाचणी केली जाते. ही चाचणी आपण प्री कॅन्सरस स्टेज किंवा काय म्हणतो इन्फेक्शन जर असले त्या गर्भाशयाच्या तोंडाचे तर ते त्यातून डिटेक्ट केले जाते. आणि ही चाचणी खूपच म्हणजे काय म्हणतो, डायग्नोसिस करण्यासाठी फार महत्त्वाची आहे. एज ग्रुप त्याचा 35 ते 55 ग्रुपपर्यंत आपण ही चाचणी करू शकतो. ही चाचणी तशी डॉक्टरांथ्रू केली तर 1500 ते 2000 रुपये ह्याचा खर्च येतो. पण आम्ही इथे सखी सर्कलच्या ज्या आमच्या मेंबर्स आहे, आमची जी वर्गणी असते त्याच्या थ्रू एकदम नो प्रॉफिट नो लॉस, म्हणजे प्रॉफिट तर सोडाच, लॉसच घेऊन आम्ही ही चाचणी करतोय, म्हणजे आमच्या थ्रू करतोय ही चाचणी. गरीब महिला ह्या चाचणीसाठी कधीच तयार झाल्या नसत्या, पण आम्ही त्यांना कन्व्हिन्स करून करून ह्या गोष्टीसाठी तयार केलेलं आहे.
हां, मग जी मनात भीती असते त्यांच्या काहीतरी वेगळं आहे का?
त्यांच्या मनातली भीती आम्ही ती काढली, त्यांना फार समजावून सांगितलं आणि इथे यायसाठी तयार केलं आहे.
महिलांच्या फायद्याचीच आहे.
ही चाचणी महिलांसाठी खूपच महत्त्वाची आहे आणि त्यांच्या फार फायद्याची आहे, कारण प्री कॅन्सरस स्टेज ही तशी म्हणजे हा कॅन्सर आहे हा तसा कळूच शकत नाही, म्हणजे कारण ब्रेस्ट कॅन्सर वगैरे असा आहे की तो तुम्ही गाठ तुमच्या हाताला लागते, पण हा कॅन्सर असा आहे स्टेज 2पर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा कॅन्सर कळतच नाही, जोपर्यंत आपण ही टेस्ट करत नाही. म्हणून ही खूप कमी म्हणजे काय म्हणतो अर्ली स्टेजमध्ये आपण हा कॅन्सर डिटेक्ट करू शकतो ह्या टेस्टमुळे.
मी डॉक्टर रोशनी आढाव. आज सखी सर्कल हा आमचा ग्रुप प्लस स्वाती कोयते मॅडम आणि खुबानी मॅडम यांच्या आणि आम्ही सगळे डॉक्टर्स म्हणजे मी रोशनी आढाव, सई देशमुख आणि आस्था तिरमखे, दीपाली आचारी, गोंधळी मॅडम ह्या सगळ्यांच्या वतीने आज हा कॅम्प घेण्यात आला आहे. कॅम्पचा मुख्य उद्देश म्हणजे जे सर्वायकल कॅन्सर हा एक प्रकारचा स्त्रियांमध्ये होणारा कॅन्सर असतो, त्याची जर चाचणी केली आपण तर अर्ली स्टेजमध्ये तो कॅन्सर ओळखला जाऊन त्याच्यासाठी योग्य ती ट्रीटमेंट आपल्याला करता येते. पण ज्या गरजू स्त्रिया असतात, ज्या काम करतात आपल्या घरांमध्ये, त्यांना प्रत्येक वेळेस ह्या तपासणीचं मूल्य जास्त असल्यामुळे ती तपासणीचा लाभ घेता येत नाही. तर आज ह्या कॅम्पद्वारे आपण त्यांना ही तपासणी उपलब्ध करून दिली आहे, ती पण पूर्ण फ्री ऑफ कॉस्टमध्ये. असं म्हणतात की prevention is better than cure, तर हेच त्या कॅम्पचं उद्देश आहे की जर काही असलं तर ते आताच आपल्याला सापडून जाईल आणि त्याच्या दृष्टीने त्या महिलेची पुढच्या ट्रीटमेंटसाठी निवड केली जाऊ शकते. घरी बसलेल्या महिला ज्या आहेत, साधारण 35च्या वय पुढचं जर तुमचं वय असेल, खरं तर आपण 30 नंतरच ही चाचणी सगळ्यांना ॲडवाईस करत असतो, पण 35शी नंतर किंवा 40शी नंतर जर तुमचं वय असेल तर तुम्हाला कुठलेही सिम्पटम्स असू देत अथवा नसू देत, तुम्हाला ही चाचणी वर्षातनं कमीत कमी एकदा तरी करणं गरजेचं आहे. कारण पहिल्या 2 स्टेज ज्या ह्या असतात कॅन्सरच्या, त्या प्रत्येक वेळेस डिटेक्टेबल होतीलच किंवा त्यांचे काही सिम्पटम्स म्हणजे काही लक्षणं येतीलच असं नाही आहे, तर ही चाचणी आपण प्रत्येक वर्षाला करून जर काही अर्ली स्टेजमध्ये असेल तर ते लगेच कळू शकतं आणि त्यानुसार पुढची ट्रीटमेंट आपल्याला लगेच घेता येऊ शकते. प्रत्येक महिलेने, आयडियली प्रत्येक महिलेने केली पाहिजे, पण सपोज ज्यांना लक्षणं जसे की वारंवार ब्लिडिंग होत असणे, महिन्यामध्ये सुद्धा पाळी येऊन गेल्यानंतर सुद्धा सतत डाग जर लागत असतील रक्ताचे किंवा मग संबंध आल्यानंतर सुद्धा जर डाग पडत असतील तर मग ही चाचणी करणं 100% गरजेचं असतं. किंवा ज्यांच्या घरामध्ये फॅमिली हिस्ट्री आहे, आईला, मावशीला, आत्याला अशा कोणाला तरी हा कॅन्सर होऊन गेला आहे तर ह्या महिलांनी आपली चाचणी दरवर्षी करून घेणं खूप गरजेचं असतं.
नमस्ते. ये आज सखी सर्कल ग्रुप की तरफ से एक शिविर रखा है। जब से एक साल भर हो गया है लगभग हमारा सखी सर्कल की स्थापना होने का। इसमें हमारा एक ही उद्देश्य है कि लेडीज़ अपना घर का काम छोड़ के थोड़ा टाइम अपने लिए भी दे, इसीलिए हम लोगों ने सखी सर्कल की स्थापना की है। और इसमें हम लोग हमारे साथ साथ में जो समाज है या फिर कोपरगांव की लेडीज़ है, उन्हें भी हम लोग थोड़ा बाहर लाना चाहते हैं। इसीलिए हम लोग ये सखी सर्कल ग्रुप बनाया है ताकि लेडीज़ें अपना घर का काम बाजू में छोड़ के अपने लिए अपनी लाइफ थोड़ा थोड़ा टाइम निकाल ले और वो एंजॉय कर सके।
नमस्कार. सखी सर्कल ग्रुपचा एकच उद्देश आहे, तो अक्षराने सांगितलेला आहे. आमची 2 महिन्यानंतर मीटिंग फिक्स असते की कोणत्या वस्तूवर काय प्रोजेक्ट ठेवायचा, कुठे कॅम्प करायचा, की काही फंक्शन वगैरे असतात ते आपण सेलिब्रेट करू सगळे एकत्र मिळून. असा आमचा सखी सर्कलचा हा ग्रुप आहे. ते हर एक इव्हेंट एन्जॉय करतं, स्पोर्ट्स असो, गरबा असो, कॅम्प असो, हे सगळे इव्हेंट आम्ही सखी सर्कल अरेंज करून महिलांसाठी हा एक प्रोजेक्ट बनवतो.
नमस्ते। हमारा ये ग्रुप हर 2 महीने में जो प्रोजेक्ट लेता है, जैसे अभी मेरी फ्रेंड ने बोला, तो हर 2 महीने में एक इवेंट हम ऐसा लेने की कोशिश करते हैं जिससे समाज का कल्याण भी हो सके। तो हमारे ग्रुप में जितने भी डॉक्टर्स थे और जो भी सखी सर्कल में मेन एक्टिव मेंबर्स इन्वॉल्व थे, उन्होंने ये सोचा कि क्यों ना हम एक ऐसा कैंप ऑर्गेनाइज करें जिसमें हम हमारी मेड्स का कोई फ़ायदा कर सके, जिनकी वजह से हम बाहर आते हैं, जिनकी वजह से हमारी ज़िंदगी बहुत इजी हो जाती है, उनके प्रति हमारा क्या योगदान हो सकता है। तो बहुत से लोगों ने एक ही साथ पेप्समियर कैंप का ऑर्गेनाइजेशन के बारे में सोचा और हमने ये इवेंट बहुत ही फास्ट और क्विक करके काफ़ी अच्छे रिस्पॉन्स के साथ, आज शायद बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है। मेड्स को भी समझाना जिनके जिनके ज़िम्मेदारी में दिया था, मेड्स भी आई और सब ने हम पे ट्रस्ट किया। तो ये थोड़ी सी जो ज़िम्मेदारी हमारी समाज के प्रति थी वो हमने निभाई है। सखी सर्कल एक बहुत ही बढ़िया काम कर रहा है। हम अपने लिए भी उतना ही एंजॉय करते हैं, अपने अपने को भी टाइम देते हैं और जिन लोगों की वजह से हम अपने को टाइम दे सके, आज उनके लिए हम कुछ कर पाए, इसीलिए हमको बहुत बहुत अच्छा भी लग रहा है.
आम्हाला सखी सर्कलच्या कॅम्पचं आयोजन एकदम छान वाटलं. आमच्यासाठी जे भाभींनी कॅम्पला केलं होतं ते एकदम छान होतं. आम्ही त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना thank you मनापासून. आणि जे आम्हाला आमच्यासारख्यांना जे परवडत नाही ते त्यांनी केलं आणि आम्हाला त्यांनी जे मदत केलेली आहे किंवा मग आमच्यासाठी जे केलेलं आहे त्यांनी, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे धन्यवाद करतो.
धन्यवाद करते मी फक्त एवढे शालिनी भाभी और सिमरन भाभीचं का त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं आणि आमची टेस्ट केली, त्याच्यामुळं धन्यवाद आहे.
सखी सर्कलने जो उपक्रम राबवला त्याचे आम्ही धन्यवाद करतो. जे आम्हाला परवडत नव्हते ही टेस्ट, ती त्यांनी आमच्यासाठी ठेवली. आम्हाला खूप छान वाटलं ही टेस्ट करून आणि त्यांचे आभार, मनापासून आभार मानतो सगळ्या महिला मंडळ. आणि अशीच पुढं सपोर्ट आम्हाला करत राहावा, असे उपक्रम गाजवत राहावे त्यांनी, हीच प्रार्थना. Thank you सर्वांना मनापासून.